सर रियांश मल्टीप्लेटचे आरोग्य सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. आपण अ, श्रावणी ह्या भागामध्ये आलो आहे अ, रमाताई भालेराव यांच्या घरी. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपण रमाताईंना हेअर ऑइल रियांशचं आणि शॅम्पू हे दिलं होतं आणि त्यांनी घेतल्यानंतर पंधरा दिवस वापरल्यानंतर त्यांना काय फरक झाला हे त्यांच्या मुखातूनच आपण ऐकूया. नमस्कार.
नमस्कार. अं, रियांश कंपनी खूप छान कंपनी आहे. आ, म्हणजे मी कोणत्याही कंपनी कधी विश्वास केलेला नाही आहे, पण फर्स्ट टाइम आता कुमार जाधव म्हणा, विनाथ कवडे सर म्हणा, यांनी मला माझ्या घरी आले की मॅडम तुम्ही कंपनीचं काम वगैरे करा.
कवडे सर.
मी हो म्हटले त्यांना, पण मी म्हटलं मी काही प्रॉडक्ट्स वगैरे काही दुसरं घेणार नाही आहे. मला जर ब- फक्त तेलाचं तेल वगैरे शॅम्पू असेल तर सांगा. मग विनयनाथ कवडे या सरांनी मला लगेच तेल आणि शॅम्पू दाखवलं, तर मी ते बघितलं. म्हणलं आपण याचा रिझल्ट बघू म्हटलं पंधरा दिवसानंतर. मी बघितल्यानंतर मग मी घेतलं त्यांच्याकडून. मी ट्राय केलं ते पंधरा दिवस, म्हणजे एक दिवसाआड लावलं ते, एक दिवसाआड एक दिवसाआड लावत गेले मी. पंधरा दिवसामध्ये मला फरक असा पडला की माझे केस गळती थांबली आणि अं, कोंडा असतो ना आपल्या केस डोक्यातला, तो कोंडा बी असा आपोआप निघू लागलेला आहे.
हम्म. हा. वा.
आणि कोंडा निघाल्यामुळे ना ते आपलं ते गळती बी थांबून गेलेली आहे. आणि इतकं छान तेल आहे आणि इतकं छान शॅम्पू आहे ना हे. मला असं वाटतंय एरियांचा सगळ्यांनी, सगळ्या जेवढ्या महिला असतात ना तेवढ्या महिलांनी वापरावं ही माझी विनंती आहे.
सगळ्यांनी वापर.
कारण दुसरे हे प्रॉडक्ट घेण्यापेक्षा हे दोनच प्रॉडक्ट घ्या आणि हे आयुर्वेदिकचं आहे आणि याच्यामध्ये रिझल्ट आहे, याच्यामध्ये सर्व काही प्रकार.
आयुर्वेदिक आहे.